त्याच्या संपत्तीचा, धनाचा, ज्ञानाचा, धान्याचा एक भाग तो माझे कार्य, पवित्र कार्य समजून दान करत असतो आणि त्या कर्मामध्ये देखील तो तेवढाच व्यस्त असतो. ज्याप्रमाणे हा खरोखर धन्य महान व्यक्ती त्याच्या कुटुंबामध्ये कौटुंबिक कर्म करण्यामध्ये व्यस्त असतो, त्याचप्रमाणे हा धन्य व्यक्ती सामाजिक कार्य मानवतेसाठी, ह्या सृष्टीसाठी, या विश्वासाठी देखील पुरेपूर योगदान देण्याचा प्रयत्न ज्ञानाद्वारे, शरीराद्वारे, कर्माद्वारे, धनाद्वारे, संपत्तीद्वारे देखील करत असतो अर्जुना. असा हा खरोखर धन्य ज्ञानी.